नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं study masterious या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण महाराष्ट्राचे भूगोल याविषयी सामान्य ज्ञान काही प्रश्न घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओच्या शेवटी टेस्ट क्वेश्चन दिलेला आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र कोणत्या विभागात आहे? तर महाराष्ट्रात सर्वाधिक कापसाचे क्षेत्र हे विदर्भ आहेत तिथे. तर या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये कापूस हा खूप जास्त प्रमाणामध्ये पिकवला जातो आणि यवतमाळ हा जिल्हा विदर्भामध्ये येतो. कदाचित त्यामुळे सुद्धा विदर्भाला सर्वाधिक कापसाचे क्षेत्र असे म्हटले गेलेले आहे. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न, सध्या महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? तर सध्या महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत. आपला पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणते पीक सर्वात जास्त होते? तर महाराष्ट्रात सर्वात जास्त पीक हे गहू होते. त्यानंतर महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोणत्या ठिकाणी भरतो? तर महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिक या ठिकाणी भरतो. त्यानंतर आपले पुढचे प्रश्न आहेत, सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर सर्वाधिक साखर कारखाने हे अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, नावेगाव राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर गोंदिया या ठिकाणी नावेगाव राष्ट्रीय उद्यान आहे. मित्रांनो, आपण फक्त वन लायनर प्रश्न बघत आहोत, तर इथे डायरेक्ट आन्सर दिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला म्हणजे कमी वेळेमध्ये जास्त आपले प्रश्न इथे होतील, त्यामुळे वन लायनर क्वेश्चन घेतलेले आहेत. त्यानंतर आपला पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक जंगल क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर गडचिरोली या ठिकाणी सर्वाधिक जंगल क्षेत्र आढळते. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते? तर जायकवाडी हे धरण महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे आणि हे जायकवाडी धरण गोदावरी या नदीवर बांधलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभले आहेत? तर 720 किलोमीटर लांबीचा किनारा महाराष्ट्राला समुद्राला लाभलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर गोदावरी नदीकाठी वसलेले नाही? तर पंढरपूर हे ठिकाण गोदावरी नदीकाठी वसलेले नाही. तर नाशिक, नांदेड, पैठण हे जे ठिकाण आहेत हे गोदावरी नदीकाठी वसलेले आहेत. तर मित्रांनो लक्ष राहू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? तर महाराष्ट्राचा राज्य प्राणी हा शेकरू आहे.
आपला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह दळणवळण केंद्र आहे? तर आर्वी हे ठिकाण पुणे येथे आहे. तर येथे सर्वात जास्त उपग्रह दळणवळण केंद्र आहेत. त्यानंतर राज्यात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात? तर चंद्रपूर या ठिकाणी तांब्याचे सर्वाधिक साठे आढळतात. मित्रांनो, आपण इथे महाराष्ट्राबद्दल माहिती बघत आहोत, तर हे पण लक्ष असू द्या. त्यानंतर महाराष्ट्राचा बराचसा भूभाग कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर बोक्सॉल्ट यापासून महाराष्ट्रातील बराचसा भूभाग हा बनलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पर्यायाने भारतातील सर्वोत्कृष्ट नैसर्गिक बंदर कोणते आहे? तर मुंबई आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आहे आपल्याला, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर सर्वाधिक मोठा जिल्हा आकारमानाने बघितला तर आपण अहमदनगर आहे. त्यानंतर मराठवाड्याची राजधानी म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर मराठवाड्याची राजधानी म्हणून छत्रपती संभाजीनगरला ओळखले जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर मुंबई शहर हे महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा आहे. मित्रांनो, हा प्रश्न PSA 2005 यामध्ये विचारला गेलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कर्नाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कर्नाळा किल्ला हा रायगड जिल्ह्यात आहे. त्यानंतर पुढे बघूयात, ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? तर बीड या जिल्ह्याला ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखले जाते. त्यानंतर रायगड जिल्ह्यास खालीलपैकी कोणता किल्ला आढळत नाही? तर अजिंक्यतारा हा किल्ला आढळत नाही. त्यानंतर लोणावळा, खंडाळा ही थंड हवामानाची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर पुणे या जिल्ह्यात आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या 8 स्थानापैकी 5 स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर पुणे या जिल्ह्यात अष्टविनायकांच्या 8 स्थानापैकी 5 स्थाने आहेत. मित्रांनो, ते कोणती कोणती आहेत तर कमेंट करून सांगा. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, गोदावरी नदीचे उगमस्थान कोठे आहे? तर गोदावरी नदीचे उगमस्थान हे त्र्यंबकेश्वर आहे. त्यानंतर कृष्णा वारणा या नदीचे संगमस्थान कुठे होतात? तर हरिपूर येथे आहे. त्यानंतर ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर चंद्रपूर या ठिकाणी आहे. धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर पांझरा या नदीकाठी धुळे शहर वसलेले आहे. त्यानंतर समोर बघूयात, महाराष्ट्र राज्याची स्थापना ही कधी झाली? तर 1 मे 1960 रोजी झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बुलढाणा या जिल्ह्यात लोणार खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी कांदा संशोधन केंद्र आहे? तर निफाड या ठिकाणी नाशिक जिल्ह्यात कांदा संशोधन केंद्र आहे.
त्यानंतर समोर बघूयात, महाराष्ट्रात चलनी नोटा, पोस्ट कार्ड, तिकिटे इत्यादीचे छपाई केंद्र खालीलपैकी कुठे आहे? तर नाशिक येथे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण कोणते? तर अंबोली हे महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण आहे. राज्यात कोणत्या जिल्ह्यात चुनखडीच्या खाणी मोठ्या प्रमाणात आढळतात? तर यवतमाळ या ठिकाणी चुनखडीच्या मोठ्या खाणी आढळतात. त्यानंतर महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात येते? तर सातारा या जिल्ह्यातनी महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण येते. त्यानंतर माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर समोर बघूयात, पशुधनात महाराष्ट्राचा देशातील कितवा क्रमांक आहे? तर 6वा क्रमांक आहे. त्यानंतर पानझडी वृक्षाची वने कोणत्या विभागात आढळतात? तर विदर्भ या ठिकाणी पानझडी वृक्षाची वने आढळतात. त्यानंतर केळी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता? तर जळगाव हे केळी उत्पादनासाठीच प्रसिद्ध आहेत. त्यानंतर कांद्याचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा, तर कांद्याचे सर्वाधिक उत्पादन हे नाशिक या जिल्ह्यामध्ये होते. त्यानंतर पुढे बघूयात, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? तर महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून नागपूर आहे याला ओळखले जाते. त्यानंतर महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांची संख्या किती आहे? तर महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठाची संख्या ही 4 आहे. त्यानंतर महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहेत? तर महाराष्ट्रात 6 प्रशासकीय विभाग आहेत. मित्रांनो, आपण वन लाईनर क्वेश्चन घेतलेले आहे जे की इम्पॉर्टंट आहेत, तर लक्ष राहू द्या. आणि आपल्या महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये हे प्रश्न आहेत जे की तलाठी भरती, सर्वसेवा भरतीसाठी फार उपयुक्त आहेत. त्याच्यानंतर समोर बघूयात, कोकण उत्तरेमध्ये लहानूपर्यंत तर दक्षिणेकडे रिकाम जागापर्यंत आहे. काय आहे? तर तेरेखोल खाडी हे दक्षिणेकडे आहे. कोकण उत्तरेमध्ये डहाणूपर्यंत तर दक्षिणेकडे तेरेखोल खाडीपर्यंत आहे. तर त्यानंतर समोर बघूयात, महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? तर गोंदिया या जिल्ह्याला तलावांचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर कोरकू ही अनुसूचित जमात कोठे आढळते किंवा राहते? तर मेळघाटमध्ये कोकरू ही जमात अनुसूचित जमात आढळते. त्यानंतर हळदी उत्पादनात अग्रेसर असलेला जिल्हा कोणता? तर सांगली हे जिल्हा हळदी उत्पादनात अग्रेसर आहे.
त्यानंतर पुढचे प्रश्न बघूयात. आंब्यांचे सर्वाधिक उत्पादन करणारा जिल्हा कोणता? तर रत्नागिरी हे आंब्यासाठी प्रसिद्ध आहे आणि तिथे सर्वाधिक आंब्यांचे उत्पादन केलं जातं. त्यानंतर पुढे बघूयात, काजू उत्पादनात अग्रेसर जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हे काजू उत्पादनात अग्रेसर जिल्हा आहे. आणि महाराष्ट्रात अजिंठा एलोरा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर संभाजीनगर येथे महाराष्ट्रात अजिंठा एलोरा लेणी आहे. त्यानंतर महाराष्ट्रात पहिले विद्यापीठ कोणते? तर मुंबई हे महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ आहे. पुढचे प्रश्न बघूयात. विदर्भातील जिल्ह्यांची संख्या किती? तर विदर्भातील जिल्ह्यांची संख्या ही 6 आहे आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांची संख्या ही 8 आहे. मित्रांनो, लक्ष राहू द्या. त्यानंतर पांढरे सोने पिकविणारा जिल्हा कोणता? तर पांढरे सोने पिकवणारा जिल्हा हे यवतमाळ जिल्हा आहे. मी व्हिडिओच्या सुरुवातीमध्ये सांगितलं होते. त्यानंतर पुढचे प्रश्न बघूयात. मेसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर संभाजीनगर येथे मेसमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. त्यानंतर घारापुरी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये घारापुरी लेणी आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील अष्टविनायकाचे स्थान नसलेले ठिकाण कोणते? तर पाली हे आहे. त्यानंतर महाराष्ट्रात ज्योतिर्लिंग स्थाने किती आहेत? तर महाराष्ट्रात ज्योतिर्लिंग स्थाने हे 5 आहेत. त्यानंतर समोर बघूयात. तुळजाभवानी मातेचे मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये तुळजाभवानी मातेचे मंदिर आहे. कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे. दहिसर नदीकाठी वसलेले राष्ट्रीय उद्यान कोणते? तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे दहिसर नदीकाठी वसलेले राष्ट्रीय उद्यान आहे. त्यानंतर कृष्णा कोयना या नदीचे उगमस्थान असलेले कराड हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा या जिल्ह्यामध्ये कृष्णा कोयना या नदीचे उगमस्थान असलेले कराड हे सातारा जिल्ह्यामध्ये येते. त्यानंतर पुढे बघूयात, कृष्णा नदीचा उगम कुठे होतो? तर कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी होतो. त्यानंतर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीस म्हटले जाते? तर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोयना या नदीस म्हटले जाते. त्यानंतर चादरी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले स्थान, तर नागपूर हे चादरी उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेले स्थान आहे. त्यानंतर पुढे बघूयात, अहमदनगर जिल्ह्यात थंड हवेचे ठिकाण कोणते? तर भंडारदरा हे अहमदनगर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे. पुढे बघूयात, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांचे राळेगण सिद्ध हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांचे राळेगण सिद्धी हे गाव येते. त्यानंतर अकोला शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर अकोला शहर हे मोरणा या नदीकाठी वसलेले आहे.
पुढचा प्रश्न, विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती या जिल्ह्यामध्ये विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. त्यानंतर पुढचे प्रश्न बघूयात. मोगल बादशाह औरंगजेब यांची कबर संभाजीनगर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? तर खुलताबाद या ठिकाणी मोगल बादशाह औरंगजेब यांची कबर आहे. त्यानंतर परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग स्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बीड या जिल्ह्यामध्ये परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंग स्थान आहे. नंतर महाकवी कालिदासांचे स्मारक नागपूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आहे? तर रामटेक या ठिकाणी महाकवी कालिदासांचे स्मारक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग हे महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा आहे. त्यानंतर सर्वात अधिक ऊस पिकविणारा जिल्हा? तर अहमदनगर या ठिकाणी सर्वात अधिक ऊस पिकविले जाते. पुणे सातारा मार्गावर कोणता घाट आहे? तर पुणे सातारा महामार्गावर खंबाटकी हे घाट आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोकण रेल्वे महामार्गावरील सर्वात लांब बोगदा काय आहे किंवा कोठे आहे? तर करबुडे या ठिकाणी कोकण रेल्वे महामार्गातील सर्वात लांब बोगदा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे? तर मुंबई या ठिकाणी महाराष्ट्रात आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. मुंबई पुणे डबल डेकर एक्सप्रेसचे नाव काय? तर सिंहगड हे मुंबई पुणे डबल डेकर एक्सप्रेसचे नाव आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्हा पुरुषापेक्षा स्त्रियांचे प्रमाण अधिक आहे? तर रत्नागिरी या ठिकाणी सर्वात जास्त पुरुषांपेक्षा स्त्रियांचे प्रमाण जास्त अधिक आहे. त्यानंतर महाराष्ट्र एक्सप्रेस कुठून कुठपर्यंत धावते? तर गोंदिया ते कोल्हापूर येथून महाराष्ट्र एक्सप्रेस धावते. त्यानंतर बल्लाळपूर कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे कागद कारखाना यासाठी बल्लाळपूर हे प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. दगडी कोळसा मोठ्या प्रमाणात कुठे सापडतो? तर चंद्रपूर या ठिकाणी दगडी कोळसा हे मोठ्या प्रमाणात सापडतो. त्यानंतर मॅंगॅनीज उत्पादनात महाराष्ट्राचा भारतातील क्रमांक कितवा? तर पहिला क्रमांक आहे महाराष्ट्राचा. त्यानंतर समोर बघूयात. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? तर मुंबई या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी सुरू करण्यात आली होती.
त्यानंतर समोरचे प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामडी वस्तू बनविण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालतो? तर कोल्हापूर येथे चामडी वस्तू बनवण्याचा उद्योग हा मोठ्या प्रमाणात चालतो. त्यानंतर सर्वात जुनी वेधशाळा कुठे आहे? तर पुणे या ठिकाणी सर्वात जुनी वेधशाळा आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे? तर सातपुडा पर्वतरांगमध्ये चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. त्यानंतर पुढचे प्रश्न, हिमरू शालीखाली प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते? तर संभाजीनगर हे हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील ठिकाण आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील एकमेव यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ कोठे आहे? तर नाशिक या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, विठोबा व पांडुरंगांचे मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? तर पंढरपूर या ठिकाणी आहे. आपला पुढचा प्रश्न, हाजी मलंग बाबाची कबर कोणत्या शहरा जवळ आहे? तर कल्याण या ठिकाणी आहे. कल्याण या ठिकाणी आहे. त्यानंतर पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, नेवासा हे ठिकाण कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? तर प्रवरा या नदीकाठी वसलेले आहे. त्यानंतर समोरचे प्रश्न बघूयात. महाराष्ट्रातील कोणत्या नदीला दक्षिण भारताचा गंगा किंवा रुंद गंगा म्हणतात? तर गोदावरी या नदीला दक्षिण भारताची गंगा किंवा रुंद गंगा म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही किंवा गोदावरी ही नदी पश्चिम वाहिनी नाही. त्यानंतर जायकवाडी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर जायकवाडी हा प्रकल्प गोदावरी या नदीवर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? तर महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी ही गोदावरी आहे. त्यानंतर महाराष्ट्रात रब्बी पिके कोणत्या ऋतूत घेतली जातात? तर हिवाळा या ऋतूमध्ये रब्बी पिकं घेतली जातात. त्यानंतर समोर बघूयात, खालीलपैकी कोणता विभाग हा संत्रा विभाग म्हणून ओळखला जातो? तर नागपूर या ठिकाणी संत्रा जास्त प्रमाणात पिकवला जातो, त्यामुळे त्याला संत्रा विभाग असे सुद्धा म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात ज्वारीचे सर्वाधिक उत्पादन होते? तर सोलापूर या ठिकाणी महाराष्ट्रात सर्वाधिक ज्वारीचे उत्पादन होते.
त्यानंतर पुढचा प्रश्न, सह्याद्री पर्वतास दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखतात? तर पश्चिम घाट म्हणून सह्याद्री पर्वतास ओळखलं जातं. त्यानंतर कोणता जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्पावरील जलाशय आहे? तर नाथसागर हा जायकवाडी बहुउद्देशीय प्रकल्पावरील जलाशय आहे. त्यानंतर महाराष्ट्र पठार कोणत्या खडकापासून बनलेले आहे? तर महाराष्ट्रातील पठार हे बॉक्साल्ट या खडकापासून बनलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात. पंढरपूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर भीमा या नदीकाठी वसलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, दक्षिण महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात कोणत्या प्रकारची मुद्रा आढळते? तर जांभी ही मुद्रा दक्षिण महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात आढळते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघू. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? तर नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, गोदावरी नदी महाराष्ट्रात कुठून उगम पावते? तर त्र्यंबकेश्वर या इथून गोदावरी नदीचा उगम होतो. तर मित्रांनो, आपण येथे 100+ क्वेश्चन बघितलेले आहे, जे की वन लाईनर होते आणि 100+ प्रश्न आपण खूप कमी वेळेमध्ये बघितलेले आहे. तर व्हिडिओच्या शेवटी टेस्ट क्वेश्चन दिलेला आहे. या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.